हिंदू पंचांगानुसार दसरा झाल्या की पाच दिवसांनी जी पौर्णिमा येते त्याला कोजागिरी पौर्णिमा असे म्हणतात. तसेच ही पौर्णिमा शरद ऋतूमध्ये येत असते, त्यामुळे ह्या पौर्णिमेला या पौर्णिमेला शरद पौर्णिमा असेही म्हणतात. तर अशी ही पौर्णिमा दोन हजार पंचवीसला सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सोमवारी आलेली आहे. हिंदू धर्मात कोजागिरी पौर्णिमाला अतिशय महत्त्व आहे. या पौर्णिमेच्या दिवशी आपण दूध तसेच खीर बनवण्याची आपल्याकडे परंपरा आहे. तसेच या दिवशी काही गोष्टीचे आपण दान करणे म्हणजेच अशुभसुद्धा मानले गेलेले आहे. तर अशा ह्या कोजागिरी पौर्णिमेला आपण कोणत्या गोष्टीचे दान करू नये या माहितीला आता आपण सुरुवात करूया. कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी दान स्नान करणे फार शुभ मानले जाते. ज्योतिषशास्त्रात अशा गोष्टीचे वर्णन करण्यात आले आहे की ज्या गोष्टी आपण कधीच कोणालाही दान करू नयेत, हे जर दान केले तर आपल्याला अशुभ असे परिणाम बघायला मिळतात आणि आपल्या घरात एकामागोमाग संकट येऊ लागतात. तर अशा कोणत्या गोष्टी आहेत की त्या कोजागिरी पौर्णिमेला आपण या गोष्टीचे आपण मुळीच दान करायचे नाहीत. तर त्यात पहिली गोष्ट आहे म्हणजे लोखंडाचं सामान. आपण ह्या कोजागिरी पौर्णिमेला लोखंडाचं सामान आपण कोणालाही दान करायचं नाही. एखाद्याला लोखंड दान करणे हे शुभ मानले जात नाही. तर असं ह्या हिंदू मान्यतानुसार लोखंडाचे दान केल्याने आपल्याला शनी दोष लागतो. त्याचबरोबर आपल्या आयुष्यात अनेक संकटांना आणि आव्हानांना आपल्याला सामना करावा लागतो. त्यामुळे कोजागिरी पौर्णिमेला आपण लोखंडाचं सामान मुळीच दान करायचं नाही. तसेच दुसरी वस्तू आहे म्हणजे दही. तर अशा ह्या कोजागिरी पौर्णिमेला आपण दही कोणालाही दान करायचं नाही. आपण दही जर त्या दिवशी जर आपण दिले तर आपल्या आयुष्यात अनेक प्रकारची संकटं येऊ शकतात आणि आयुष्यातले आपले सुख शांती निघून जाऊ शकते. त्यामुळे हिंदू मान्यतानुसार आपल्याला शुक्रदोषही लागू शकतो. त्यामुळे आपण ह्या कोजागिरी पौर्णिमेला आपण दही हे कोणालाही दान करायचे नाहीत. तसेच तिसरी वस्तू आहे मीठ. तर ह्या कोजागिरी पौर्णिमेला आपण मिठाचा खडा किंवा मीठ हे दान करणे म्हणजे अतिशय अशुभ असे मानले गेलेले आहे. यामुळे आपल्या आयुष्यात खूप नकारात्मकता येऊ लागते. तसेच आपल्या या काळात कोणतेही नवीन कामसुद्धा आपण करू शकत नाहीत. त्यामुळे असे हे मीठ आपण कधीही कोणाला द्यायचं नाही. तर आपण ह्या कोजागिरी पौर्णिमेला आपण मीठ मिठाचं दान मुळीच करायचे नाहीत. तर मग अशा ह्या कोजागिरी पौर्णिमेला सांगितलेल्या वस्तूचे मुळीच तुम्ही दान करू नका, नाहीतर आपल्याला नकारात्मकता ऊर्जा आपल्या घरात पसरेल आणि आपल्याला अनेक अशुभ घटना आपल्या आयुष्यात येऊ शकतात आणि आपल्या जर आपल्या घरातील पैसा हा पाण्यासारखा वाहत राहील. त्यामुळे सांगितलेल्या गोष्टी मुळीच आपण दान करायच्या नाहीत. मग आपण कोणत्या गोष्टीचे दान करायचे आहे याची माहिती आता आपण बघूया. तर आता ह्या कोजागिरी पौर्णिमेला कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी आपण तांदूळ, गूळ, खीर या गोष्टी दान करणे अतिशय शुभ मानले गेलेले आहे. तर ह्या कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी जर तुम्ही जर या गोष्टी जर दान केल्या तर आपल्या घरातील आर्थिक तंगीपासून तुमची सुटका होईल, तसेच तुमच्या आयुष्यात सकारात्मक ऊर्जा वाढण्याची शक्यता आहे. तसेच लक्ष्मीचा आशीर्वाद ही आपल्या घरात आणि आपल्या कुटुंबाला प्राप्त होईल. तर असे ही कोजागिरी पौर्णिमेला सांगितलेल्या वस्तूंचे मुळीच तुम्ही दान करायचे नाहीत. तसेच मी आता जे सांगितलेले आहे की तांदूळ, खीर, गूळ या गोष्टी आपण या कोजागिरी पौर्णिमेला तुम्ही नक्की दान करा आणि कोजागिरी पौर्णिमा आनंदात उत्साहात अशी साजरी करा. तर असे हे कोजागिरी पौर्णिमा सर्वांना शुभ लाभदायक असो हीच मी आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करते. तर अशी माझी छोटीशी माहिती कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.